नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवर. तर आज आपण ही मालवणी पद्धतीने दह्याची कढी कशी बनवतात ते पाहणार आहोत. तर एका दिवसापूर्वीच मी हे दही लावून घेतलेलं होतं. दही थोडंसं आंबट असेल ना तर कढी कशी चवीला छान लागते. तर या दह्यामधील ना दोन ते तीन चमचे दही मी कढी बनवण्यासाठी वापरणार आहे. दही बघा कसं मस्त घट्टसर बनून तयार झालेलं आहे. आता जेवढं दही मी इकडे वापरणार आहे ना तेवढं दही मी इकडे काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं आणि हे दही थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे कसं याच्यामधील गुठळ्या मोडल्या जातात. तर दही आपलं फेटून तयार झालेलं आहे. हे आता बाजूला काढून ठेवू. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करायला घेऊ. तर मालवणी पद्धतीने आपण ही दह्याची कढी बनवतो. तर ओलं खोबरं तर आलं, तर एक वाटी मी इकडे ओलं खोबरं घेतलं, थोडीशी हळद घातली, अर्धा चमचा जिरे घातले, चार ते पाच लसूण पाकळ्या घातल्या, दोन हिरव्या मिरच्या घातल्या, थोडीशी हिरवी कोथिंबीर घातली, पाणी घातलं. आता हे वाटण मी वाटून घेते. तर वाटण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता कढीला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायची अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की घालू बारीक चिरलेली लसूण. हिरवागार असा कढीपत्ताही यामध्ये घालायचा की ज्यामुळे कढीला खूप छान कढीपत्त्याचा सुगंध येतो. तर फोडणी थोडीशी परतायची, लसूण थोडीशी लाल झाली की यानंतरच आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग फोडणीमध्ये शेवटी घालायचा की ज्यामुळे या फोडणीमध्ये या हिंगाचा वास शेवटपर्यंत राहतो.
थोडीशी
हळद घालू आणि यानंतर घालू आपण तयार केलेले वाटण. या वाटणामध्ये आहे ओलं खोबरं, त्यामुळे कढीला थोडासा घट्टपणा येतो आणि कढी कशी पातळ छान लागते. त्यामुळे आपण जेवढी पातळ कढी आपल्याला हवी असेल तेवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं. इकडे घातलेलं हे वाटण आपल्याला छान शिजू द्यायचं आहे, त्यामुळे याला एक उकळी काढून घेऊया. एक मिनिटभर हे वाटण शिजू दिलं की या वाटणाला बघा छान अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला जे दही फेटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे.
दही या फोडणीमध्ये घातल्यानंतर बघा गॅस जर मोठा असेल तो कमी करायचा आणि ही कढी एकसारखी ढवळत राहायची.
कढीमध्ये दही घातल्यानंतर बघा जर या कढीला उकळी काढली तर मात्र ही कढी आपली फुटू शकते. तर कमी गॅसवर दोन तीन मिनिटे ढवळल्यानंतर छान अशी आपली ही कढी तयार होते. तर सेम पद्धतीने अशी ही आपण ताकाची कढी देखील करू शकतो. कढी तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. कढीमध्ये मीठ बघा सर्वात शेवटी घालायचं, ज्यावेळी आपण गॅस बंद करतो त्यावेळी, त्यामुळे तुमची कढी फुटणार नाही. वरून असेल तर हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची.
तर तयार झाली बघा ही आपली दह्याची कढी.